AutoCADमध्ये आपण स्टार्टिंगला बघणार आहोत ओव्हरव्ह्यू ऑफ AutoCAD आणि इंट्रोडक्शन आणि बेसिक्स काय आहेत AutoCADबद्दल ते आपण ह्यामध्ये बघणार आहोत. आणि ह्या चॅनलमध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण त्याच्या टिप्स आणि ट्रिक्स सगळ्या तुम्हाला सांगून देतात. आता ओव्हरव्ह्यू आपण काय काय बघणार आहोत AutoCADबद्दल, तर पहिलं तर बघणार आहोत आपण इंट्रोडक्शन ऑफ कॅड, AutoCADचं इंट्रोडक्शन बघणार आहोत. नंतर काय गेटिंग स्टार्टेड विथ AutoCAD, कसं स्टार्ट करायचं AutoCAD, नंतर ड्रॉइंग कशा काढायच्या AutoCADमध्ये, त्याचे ॲडव्हान्टेज काय आहे, त्याचे <clears throat> features काय. बघा, इंट्रोडक्शन ऑफ AutoCAD, AutoCADच्या इंट्रोडक्शनमध्ये काय काय आहे. पहिल्यांदा what is AutoCAD, AutoCAD म्हणजे काय आहे हे तुम्हाला पहिले तर माहीत पाहिजे AutoCAD शिकण्याच्या पूर्वी, कारण की तुम्हाला AutoCAD म्हणजेच काय माहीत नाही तर पुढे काय शिकून काय फायदा नाही आहे. तर बघा, आता AutoCAD आहे तर AutoCADचं AutoCAD हे नाव का बरं पडलं, ॲटोच का बरं दिलं स्टार्टिंगला, तर कम्प्युटर एडेड डिझाईन सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन, त्यामध्ये आपण टू डी आणि थ्री डी मॉडेलिंग करतो. ठीक आहे. तर दुसरा पॉईंट आहे आपला हिस्ट्री ऑफ AutoCAD. हिस्ट्रीमध्ये काय आहे आता बघा, AutoCAD हे कधी झालं तर डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. हे कोण केलं तर जॉन वॉकर यांनी आहे एकोणीसशे ब्याऐंशीला डिसेंबर. तर ते जण आहेत वेगवेगळे. चौथा पॉईंट आहे बघा आपला व्हर्जन आणि फीचर्स ऑफ AutoCAD. तर व्हर्जन त्याचे कुठले कुठले, आधी स्टार्टिंगला जे होतं व्हर्जन ते होते R one, R two, R three, R four असे जात होते. आणि नंतर दोन हजार साली ते काय झालं, AutoCAD टू थाउजंड हे नवीन व्हर्जन चालू झालं आणि तिथून आतापर्यंत तुम्ही बघत आला असाल तर AutoCAD two thousand twenty four म्हणजे लेटेस्ट व्हर्जन आपलं काय आहे, जेवढं तुमचं इयर चालू आहे, जो इयर चालू आहे त्या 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 इयरला ते काय होते नवीन अपडेटेड व्हर्जन त्यांनी काढतात AutoCAD software. आणि AutoCAD हे हिस्ट्रीमध्ये बघितलं तर AutoCAD हे कुठल्या कंपनीचं सॉफ्टवेअर आहे, तर AutoCAD हे ऑटोडेस्क कंपनीचं सॉफ्टवेअर आहे. हे ॲडव्हान्स फीचर्स ऑफ AutoCAD. तर त्याचे फीचर्स काय आहेत AutoCADमध्ये आपण काय काय करू शकतो, तर पहिलं काय आपण थ्री डी मॉडेलिंग करू शकतो, टू डी पण करू शकतो, रेंडरिंग आणि व्हिज्युअलायझेशन. आता बघा व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, तर तुम्ही राम मंदिर बघितलं असेल लेटेस्टमध्ये, तर राम मंदिर तयार व्हायच्या आधीच तुम्हाला थ्री डी इमेजेस आणि राम मंदिरच्या आतलं कसं दिसणार आहे हे तुम्हाला तयार व्हायच्या आधीच तुम्हाला एक इमॅजिनेशन ॲक्च्युअल त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न जे जे केला आहे त्याला आपण म्हणतो व्हिज्युअलायझेशन. <clears throat> तुम्ही जे इमॅजिन करतात ते त्याला ॲक्युरेट म्हणजे काय रिअलमध्ये दाखवायचा प्रयत्न जो जे करतात त्याला आपण म्हणतो व्हिज्युअलाइज. नंतर काय आहे बघा तिसरा पॉईंट, पॅरामेट्रिक कन्स्टंट्स आहेत. पॅरामेट्रिक म्हणजे काय, आपण त्याला मॉडिफाय करू शकतो. ठीक आहे, AutoCADमध्ये जे पण आपण ऑब्जेक्ट काढणार आहात तर त्याला आपण काय करू शकतो, मॉडिफाय करू शकतो. पॅरामेट्रिक म्हणजेच मॉडिफाय करणे. नंतर आहे ब्लॉक्स अँड लायब्ररीज. हे तुम्हाला शिकवल म्हणजे ह्याच्यामध्ये काय करणार तुम्ही, ब्लॉक्स आणि वेगवेगळ्या लायब्ररीज वापरून, जसं की लायब्ररीज म्हणजेच काय तर सोफा सेट वगैरे आपले जे सिव्हिलसाठी लागणारे जे इक्विपमेंट आहेत किंवा ऑब्जेक्ट आहेत ते तुम्ही इथं यूज करणार आहात. ठीक आहे.
तर त्यानंतर काय बघा, दुसरा पॉईंट आहे ड्रॉइंग इन AutoCAD. AutoCADमध्ये ड्रॉइंग्स काय काय आहेत तर बघा, पहिल्यांदा काय आहे, बेसिक शेप्स कसे काढायचे, बरोबर, तेच तुम्हाला माहीत पाहिजे. पहिले बेसिकपासून आपण नंतर ॲडव्हान्सपर्यंत जाणारच आहोत. तर बेसिकमध्ये काय येईल तुम्हाला, बेसिक शेप्स कुठले असतील बा, रेक्टँगल, ट्रायंगल, सर्कल कसा काढायचा, लाईन कशी काढायची, पॉलीलाईन कशी, ते आहेत आपल्याकडे भरपूर कमांड, ते पण तुम्हाला इथं शिकवण्यात येतील. मॉडिफाईंग ऑब्जेक्ट म्हणजे काय, मॉडिफायमध्ये काय काय असणार आहे तुम्हाला, ते जे ऑब्जेक्ट आहे ते मूव्ह कसं करायचं, कॉपी कसं करायचं, हे सगळं तुम्हाला मॉडिफाय ऑब्जेक्टमध्ये शिकवलं जाईल. नंतर आहे त्याचे युजिंग लेयर्स अँड कलर्स, म्हणजे ते लेयर्स आहेत, आपण वेगवेगळ्या लेयरमध्ये कसं काम करणार आहोत. आपण जर बघितलं आता मोठे मोठे जे बिल्डर्स असतात त्यांच्या जे ड्रॉइंग्स असतात किंवा आर्किटेक्चर असतात, स्ट्रक्चर स्ट्रक्चरल कन्सल्टंट असतात, तर ते सगळे ड्रॉइंग लेयर्समध्ये तयार करतात. <clears throat> तर ते आणि त्याला वेगवेगळे कलर कसे द्यायचे आपण ते पण इथं शिकणार आहोत. नंतर काय बघा, ॲडिंग टेक्स्ट आणि डायमेन्शन्स. तर आपण व्यवस्थित डायमेन्शन्स देऊन आणि त्याला टेक्स्ट फॉन्ट वगैरे चेंज कसा करायचा, ते त्याचा कलर कसा चेंज करायचा, कुठले टेक्स्ट सुटेबल राहतील, हे पण आपण ह्या चॅनलवर तुम्हाला शिकवण्यात येईल. आणि इथं तुम्हाला हे पण सांगण्यात येईल की बाबा AutoCAD software कसं इन्स्टॉल करावा, इन्स्टॉलेशनची प्रोसेस कशी असावी, त्याचा युजर इंटरफेस कसा आहे, बेसिक कमांड कुठल्या कुठल्या आहेत, त्या टूल्स कसे कुठले कुठले आहेत आणि त्याच्या सगळ्या सेटिंग, तुम्ही जेव्हा पण नवीन ड्रॉइंग काढणार आहात तर त्याचे सेटिंग्स काय असल्या पाहिजेत ते पण तुम्हाला इथून एकदम बेसिकपासून तुम्हाला ॲडव्हान्सपर्यंत ह्या चॅनलवर तुम्हाला <clears throat> भेटून जाईल सगळं. बघा आता टू डीमध्ये काय काय येणार आहे आपल्या AutoCADमध्ये, तर टू डीमध्ये तुम्हाला जे समोर दिसणार आहे, स्क्रीन दिसत आहे बघा, त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, सगळे जे सोफा सेट आहे, बेड आहे, ते झाले तुमचे ब्लॉक्स आणि लायब्ररीज. तसेच आपण यूज करून आपण टू डी ड्रॉइंग काढणार आहोत <clears throat> आणि त्यामध्येच थ्री डी मॉडेलिंगसुद्धा आपण करणार आहोत. तर टू डीमध्ये टू डीच्या नंतर आपण बघितलं आता काय दिसतं तुम्हाला, एलिव्हेशन आणि सेक्शन्स. तर सेक्शन कसे काढता येईल, एलिव्हेशन कसं ॲट्रॅक्टिव्ह बनवता येईल जेणेकरून शिकवण्यात येईल. नंतर आपण थ्री डी पण शिकणार आहोत AutoCADमध्ये. तर थ्री डीमध्ये बघूया, तुम्ही समोर बघितलं असेल, आता सध्या दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये एकदम व्हिज्युअलाइज जसं करतात, व्हिज्युअलायझेशन म्हणजेच बघा आता मी काहीतरी इमॅजिन केलं आणि ते इमॅजिन केलेलंच तुम्हाला फक्त मी काय केलं आहे एक AutoCADमध्ये ते काढून दाखवलं आहे, तर तुम्हाला ते मी जे इमॅजिन केलं तेच तुम्हाला पण आता दिसते, ते त्यालाच म्हणतो आपण व्हिज्युअलायझेशन. ठीक आहे, तर ते आपण इथं रेंडरिंग करून किंवा रेंडरिंग कसं करायचं, थ्री डी कसे हाऊस काढायचे, तर थ्री डीचं आपण इथं सगळं बेसिक टू ॲडव्हान्ससुद्धा इथं शिकवणार आहोत ह्या ह्या चॅनलमध्ये. तर.